ह्यावेळेस पोलीस भरतींच्या ज्या शारीरिक चाचणीसाठी आपण मुलांना काही टिप्स आणि काही महत्त्वाची माहिती सांगितली होती. त्यामध्ये आपण पोलीस भरती दरम्यान उद्याचं टेम्परेचर या म्हणजे प्रत्येक दिवसाचं आपण टेम्परेचर बघून जायला सांगितलं होतं. पाण्याची लेवल कमी होऊ नये हे पण आपण सांगितलं होतं. तर ह्या सगळ्या गोष्टींचं आपण हे सगळं सांगितलं असतानासुद्धा आज एक बीड जिल्ह्यात पोलीस भरती प्रक्रिया चालू असताना एका उमेदवाराला सोळाशे मीटर रनिंग केल्यानंतर त्याचं नाव आहे दीपक ओहळ, सव्वीस वय आहे त्यांचं. मी बीड जिल्हा पोलीस यांची प्रेस नोट वाचली तर त्याच्यामध्ये एकदम म्हणजे त्याचा त्या उमेदवाराचा मृत्यू झालेला आहे. तर त्या ठिकाणी dehydration बद्दल सुद्धा मी काल भरपूर गोष्टी सांगितल्या होत्या किंवा dehydration होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे. यावना म्हणजे आपण बुटाची लेस कशी बांधायची इथपासून सगळ्या गोष्टी आपण काय खायला पाहिजे, काय नाही खायला पाहिजे हे इथपर्यंत आपण सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या. कारण की काय अनुभव असतो. आम्ही खात्यामध्ये जवळपास दहा वर्ष झालं खात्यामध्ये, तर त्या अनुभवाचा कुठंतरी आपल्या जे उमेदवार आहेत महाराष्ट्रातून येणारे तमाम पोलीस भरती करणारे उमेदवार आहेत, khaki चं स्वप्न उराशी बाळगून आपल्या आईवडिलांची इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी ते लांब लांब वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आलेले असतात. प्रॅक्टिस केलेली असती, भरपूर मेहनत केलेली असती, अभ्यास केलेला असतो आणि त्या दरम्यान काही अशा अपघातानेच म्हणता येईल अशा गोष्टी पोलीस भरती दरम्यान शारीरिक चाचणीमध्ये होतात. तर मी कालच हे सांगितलं होतं की ज्या ठिकाणी आपण हे करतो, सराव करतो, ती हवा मोकळी असते, तिथं काही बर्डन नसतं आपल्याला आणि तिथं सगळ्या गोष्टी आपल्या क्लिअर असतात. यावना प्रातविधीपासून संध्याकाळी झोपेपर्यंत आपण घरीच असल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला ते प्रेशर क्रिएट होत नसतं. आणि अचानक आपण भरतीच्या ठिकाणी गेलो की त्या ठिकाणी आपलं जेवण, आपला आराम, पुरेसं पाणी आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी ह्या आपल्याला त्या लक्षात येत नाहीत. आणि वरतून आपण दिसतो, आपण सराव केलेला असतो भरपूर, परंतु काय होतं, उन्हाचा चटका असा वाढलेला आहे ह्या दोन दिवसामध्ये, ह्या दोन तीन दिवसातच उन्हाचा चटका वाढलेला आहे. कदाचित मी तर असं म्हणेल की पोलीस भरती आल्यामुळं उन्हाचा चटका वाढला का काय, असं मला एक थोडक्यात असं मला वाटतं किंवा हे म्हणजे सृष्टी जी असते ना, ती सुद्धा आपली परीक्षा घेत असते. परंतु त्या उमेदवाराने सोळाशे मीटर रनिंग पूर्ण केल्यानंतर तो सी सी टी व्हीमध्ये दिसलं त्या ठिकाणी किंवा स्पष्ट त्या ठिकाणी दिसतं की तो तो मुलगा मेडिकल त्या ठिकाणी जे टेंट उभारलेला आहे त्या ठिकाणी तो गेलेला दिसला. त्याच्यानंतर मग त्याची त्याला भोवळ आल्यानंतर त्याचे थोडेसे स्पंदनंसुद्धा कमी झाले. तर ते स्पंदनं एकदम त्याची नाडी म्हणजे कमी जाणवल्यामुळं त्या ठिकाणी त्यांना त्या ॲम्ब्युलन्समधून तात्काळ रुग्णालयामध्ये, सरकारी रुग्णालयामध्ये पाठवलं. परंतु त्या ठिकाणी त्या डॉक्टरांनी जे चेक केलं तर त्याला तिथं मयत घोषित केलं गेलं. तर ही खूप दुर्दैवी घटना आहे. जे khaki वर्दी मिळवण्यासाठी मुलं जे सगळ्या गोष्टीचा त्याग करून इथपर्यंत आलेले असतात आणि ही अशी काहीतरी अपघाताने गोष्ट घडते. तर तत्पूर्वी आपण त्या आदल्या दिवशी रात्री मुद्दामहून एक लाईव्ह सेशन घेतलेलं होतं आणि त्या लाईव्ह सेशनमध्ये आपण सगळ्या गोष्टींचा विचार केलेला होता, सगळ्या गोष्टीला कव्हर करण्याचा प्रयत्न केला होता. तरी अशी घटना घडणं हे खूप दुर्दैवी आहे. मला खूप वाईट वाटतंय, कारण की तो मुलगासुद्धा खूप सराव करत असेल, खूप अभ्यास केलेला असेल किंवा सगळ्या गोष्टी असतील, परंतु तरीसुद्धा तो dehydration होऊन तो मयत झाला. तर ही खूप वाईट गोष्ट घडलेली आहे. तर अजूनही मी रिपीट करतो त्या गोष्टी, काल ज्या सांगितल्या त्या गोष्टी रिपीट करतो की बाबा बूट आपला चांगला असला पाहिजे. हां, सगळं प्रथमतः आपण तर ज्या दिवशी आपलं फिजिकल आहे त्या दिवशी आपण लवकर त्या ठिकाणी पोहोचणे पहिली गोष्ट. त्या पोहोचण्याच्या आधी तत्पूर्वी आपण आंघोळ असेल, आराम असेल, आहार असेल, सगळ्या गोष्टींचा विचार करून हलकं अन्न, हलकं थोडक्यात, आणि सोबत आपल्या केळी असेल किंवा काही फळं असतील इन्स्टंट ऊर्जा देणारे, असं आपल्याबरोबर पाहिजे. आणि त्या ठिकाणी सोयीसुद्धा केलेली असते, पाण्याची सोय म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी सोय केलेली असते. तर ते आपण <coughs> हे सगळ्या गोष्टीचा आपण त्या आदल्या दिवशीच आपण हे केलं होतं. वॉर्मअप असेल, तुम्ही जे जशी रनिंग रोज करता तशीच रनिंग त्या ते ठिकाणीसुद्धा तुम्हाला करायची आहे. आणि कसं आहे, आपला शिर सलामत राहिला तर पगडी पचास आहे, जसं म्हणतं माणूस म्हणीमध्ये. तर हे आपण म्हणजे कालसुद्धा सांगितलं होतं की बाबा बूट चांगला असला पाहिजे, त्याची लेस व्यवस्थित बांधली पाहिजे, आपल्या शॉर्ट बरोबर पाहिजेत, पाण्याची सो बाटली आपल्यासोबत पाहिजे, हॉल तिकीट आपल्यासोबत पाहिजेत, मोबाईल बाहेरच ठेवला पाहिजे. हां, सगळे सी सी टी व्ही यंत्रणा त्या ठिकाणी चालू आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा एवढा विचार करूनसुद्धा अशी दुर् घ दुर्दैवी घटना घडली, हे खूप वाईट वाटतंय. मनाला कुठंतरी चटका लावून जातंय, कारण की तो सुद्धा मुलगा काहीतरी मनाशी स्वप्न, त्याच्या इच्छा आकांक्षा धुळीला मिळण्यासारख्या वाटतात. आणि त्यांच्या घरच्यांचं तर म्हणजे आपण सांग त्यांचं बायास नाही करू शकत, सांगू नाही शकत की बुवा किती वाईट त्यांना वाटलं असेल की आपला मुलगा भरतीला जातोय, भरतीला जाऊन जर तो रिटर्न येताना जर अशा ह्याच्यामध्ये रूपामध्ये बघायला भेटतंय, हे खूप वाईट वाटणं म्हणजे खूप साहजिक आहे. म्हणजे ते त्या ठिकाणी काय घडलं, त्यांनी वॉर्मअप केला, त्यांनी काय नाही केलं, परंतु त्याला ते त्याचे जे शरीर आहे ना ते डि dehydration होऊन त्याला स्ट्रोक बसलेला आहे, तो अटॅकसारखा प्रकार आलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला असं त्या ठिकाणी प्रेस नोटमध्ये सांगितलेलं जातं आहे. तर त्या प्रेस नोटच्या आधारावर आपण ह्या सगळ्या गोष्टींचा परत एकदा रिपिटेशन करतोय की बाबा परत अशी कोणती घटना होऊ नये, तर त्यासाठी सगळ्या गोष्टीचं काळजी आपल्याला घ्या <clears throat> घ्यावी लागणार आहे. आणि काय होतं हे बघा, पोलीस भरती सोळाशे ही खूप दमछाक करणारी इव्हेंट आहे आणि त्यामध्ये तुमच्या शरीराची बरीच एनर्जी वाया जाणार असते. तर ते त्याचा अंदाज घेऊनच आपण त्या सगळ्या गोष्टीचं काळजी घेऊन सगळ्या सूचनांचं पालन करून सर्व आपण सांगितलेल्या ज्या टिप्स आहेत ह्याचं सगळं चर्चा करूनच आपण त्या गोष्टीमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला होता. आणि सकारात्मक दृष्टी घेऊ दृष्टिकोन घेऊन आपल्या उमेदवारांनी, महाराष्ट्रातल्या तमाम उमेदवारांनी त्या ठिकाणी सगळ्या गोष्टीचं पालनही केलं. आणि तत्पूर्वी या आजच्या दिवशी ही अशी पहिल्याच दिवशी भरतीमध्ये अशी गोष्ट घडल्यामुळं खूप मनाला चटका लावून गेला आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या पोलीस भरती करणाऱ्या तरुणांना, तरुण उमेदवारांना, khaki चं स्वप्न बघणाऱ्या, उराशी बाळगणाऱ्या तरुणांना एक झटका बसल्यासारखा झाला थोडक्यात. तर त्या ठिकाणी <coughs> तर ही सगळ्यात गोष्ट ही आहे आणि अत्यंत वाईट वाटतंय की बाबा ते लेकरू, सव्वीस वर्षाचं लेकरू परळी तालुक्यातलं, त्या ठिकाणाहून ते बीडसारख्या ठिकाणी ग्राउंडवर त्याची प्रात्यक्षिक म्हणजे थोडक्यात त्याची परीक्षा देण्याची शारीरिक शारीरिक चाचणी दाखवण्यासाठी हे आलं होतं. तर त्या लेकराला असं जिवंतपणी रिटर्न जाताना त्याला मयत अशा अवस्थेमध्ये जर घरी जावं लागलं तर त्याच्या आईवडिलांना खरंच वाईट वाटण्यासारखी गोष्ट आहे. खूप वाईट वाटतं. शेवटी ह्या बघा, लेकरू आहे, ते गेलं आहे आणि त्याची ती काही किंमत भरून येणारीच नसते. तर कुठंतरी परत उद्यापासून ज्या फिजिकल टेस्ट आहेत तुमच्या, तर त्याच्यामध्ये तुम्ही त्या गोष्टीचं पालन करावं. हां, पाणी व्यवस्थित, जेवण आदल्या दिवशी, रेल्वे स्टेशन आणि बसस्टँड या ठिकाणी अजिबात तो शिळा भात खायचा नाही. हां, मी अजूनही सांगतो तुम्हाला, फळं खा तुम्ही, फळं खा, रसाळ फळं खा, संत्री खा, तुमची केळी असू द्या, हां, ह्या सगळ्या गोष्टी असू द्या, पाण्याची बॉटल राहू द्या, तुमचं जे पायाला तुम्ही जे झेंडूबाम लावता ते राहू द्या, तुमचे काही निकॅप असतील, रुमाल असेल, हे राहू द्या सोबत. तुमचे प्रवेशपत्र, तुमचे कागदपत्र, आधार कार्ड ओरिजिनल, हां, त्याच्यात काही झेरॉक्स, पेन, हां, सगळ्या गोष्टी ह्या तुम्हाला त्या ठिकाणी पाहिजेत. <coughs> तर हे सगळ्या गोष्टीचा तुम्ही विचार करूनच ह्या जायला पाहिजे त्या ठिकाणी. आणि जर कुणी सराव केलेला नसेल आणि उगाचच भरतीमध्ये यायचं आहे तर ते त्या मुलांनी तर येऊच नाही असं मला माझं स्पष्ट मत आहे. कारण की आज स्पर्धेचं जग आहे, माहिती आहे, तंत्रज्ञानाचं जग आहे, जग खूप पुढं गेलेलं आहे. आणि अचानक अशा कोणत्या इव्हेंटला माणूस सहभागी होतो ना, तर त्या ठिकाणी त्यांना फटका बसण्याचा खूप चान्स आहे. आणि काय होतं, प्रशासकीय यंत्रणा कामाला लागते ना, तर प्रशासकीय यंत्रणेला बाकीचा सुद्धा खूप त्रास असतो. तर हे ऐन वेळेस काय होतं, अशा काही घटना घडल्यामुळे ना प्रशासन प्रशासनाचं लक्ष त्या ठिकाणी त्या गोष्टीकडे जास्त लागलं जातं. म्हणून बाकीच्या ज्या गोष्टी चालू असतात ना त्याच्यावर सुद्धा ते तो परिणाम स्पष्टपणे दिसून येतो. तर ह्या गोष्टीचं तुम्ही सगळ्यांनी पालन केलं ना तर प्रशासनाला सुद्धा चांगल्या पद्धतीने लवकरात लवकर ते इव्हेंट पूर्ण करता येतील आणि थोडंसं तुम्हाला सुद्धा त्याचं हे होईल. आणि आता कसं आलेलं आहे, चिप आलेल्या आहेत सगळ्या. त्या चिपमुळं कोणाला काही म्हणजे तो उमेदवारांचा सुद्धा फायदा आहे त्याच्यामध्ये. ज्यावेळेस चिप समोरून पास होईल आणि ज्यावेळेस एंड पॉईंटवर जाऊन तिथं थांबल, तर हे उमेदवाराचा टायमिंग बरोबर ॲक्युरेट मोजला जातो त्या चिपमधून. तर ती चिप ख खरंच खूप महत्त्वाची आणि चांगली आहे.
कॅमेरा रेकॉर्डिंग असेल, तुमचं सी सी टी व्ही असतील, ड्रोन असतील, अजून काही काही वेगवेगळ्या ठिकाणी हे असतील, तर ह्या सगळ्यांचा विचार करूनच श प्रशासनाने एवढी खबरदारी घेतलेली. पाण्याची व्यवस्था असेल, हां, या सगळ्या गोष्टींची प्रशासन एकदम काटेकोरपणे अंमलबजावणी करतं. तर काही काही लोक डोपिंग पण करतात, म्हणजे थोडक्यात ती नशिले पदार्थ घेऊन रनिंग करण्याचा प्रयत्न करतात, काही गोळ्या खातात, त्याचासुद्धा त्रास होतो आणि त्याचासुद्धा माणूस दगावू शकतो, तो उमेदवार दगावू शकतो. खूप त्रास होतो त्या गोष्टीचा आणि बाकीच्यांना, इतरांनासुद्धा जे खरेच मेहनत करून आलेले असतात त्यांनासुद्धा त्रास होतो. तर अशा लोकांनी येऊच नाही, माझं म्हणणं आहे. स्वतःहून येऊ नये आणि प्रशासनाला म्हणजे हे करू नये, त्रास देऊ नये. मी ह्या मताचा माणूस आहे डायरेक्ट. तर कसं आहे, सगळे उमेदवारांनी अर्ज भरलेला असतो, सगळ्या गोष्टी केलेल्या असतात, परंतु त्यांनी प्रॅक्टिस केलेली असते का नाही हे त्यांच्या मनाला स्वतः एकदा विचारलं पाहिजे, आरशामध्ये उभं राहून. कारण की काय, पोलीस भरती म्हणजे काय खेळ नाही आहे. त्या ठिकाणी तुम्हाला हे तुमचं जे कौशल्य आहे, तुमची जी ताकद आहे, हे तुम्हाला दाखवावंच लागणार आहे. असं म्हणू शकत नाहीत तुम्ही की आता उमेदवार गेला आहे आणि मग तुम्ही त्याची इव्हेंट हे करा, इव्हेंट कमी केली पाहिजे, पाचच किलोमीटर ठेवली पाहिजे. बोलणारे भरपूर असतात, पण एक लक्षात घ्या, Maharashtra police जो जवान असतो तो कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी कायम चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस ऑलवेज तो ऑन असतो. तर त्या जवानाचं जे ताकद, ड्युटीच्या प्रती असणारे सगळे लगाव, ह्या सगळ्या गोष्टींचाच विचार कर करण्यासाठीच तुम्हाला ही फिजिकल टेस्ट म्हणा आणि ही काठिण्य पातळी ठेवली जाते पेपरची. आणि त्याच्यामधून जो चांगला उमेदवार अभ्यास करून आलेला असतो, सराव करून आलेला असतो, तोच पास होऊन पुढे जातो आणि <clears throat> तो पोलीस म्हणून तो महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये काम करत असतो. तर या ठिकाणी म सर्व उमेदवारांना, महाराष्ट्रातल्या पोलीस भरती करणाऱ्या उमेदवारांना कायम माझं सांगणं आहे, बाबा रे, पाण्याचा, तापमानाचा, सगळ्या गोष्टीचा विचार करूनच तुम्ही फिजिकल टेस्टला सामोरं जावं. मी तुम्हाला एवढंही सांगितलं होतं, वेदर फॉरकास्ट समजावून जा. हिवाळ्यातून उन्हाळा आता दिसताना आपल्याला म्हणजे सगळ्या गोष्टीचं जाणीव होती की या दोन तीन दिवसामध्ये टेम्परेचरसुद्धा खूप वाढलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करणं गरजेचं आहे, म्हणून तुम्हाला या ठिकाणी माझा सांगण्याचा प्रयत्न होता.
तर त्या ठिकाणी तुम्हीसुद्धा ह्या गोष्टी सगळ्या लक्षात ठेवताल आणि सगळ्या गोष्टीचं वॉर्मअप करूनच तुम्ही रनिंग करताल. पाण्याची पातळी तुम्ही कमी होऊ देणार नाहीत. तुमचे जे स्ट्रेचिंग वगैरे असेल ते बाकीच्या र इव्हेंट झाल्यावर बाकीच्या इव्हेंटसाठी तुम्हाला पायाला जे गोळे येतात वगैरे ह्या सगळ्या गोष्टींची तुम्हाला कल्पना आहे तरच तुम्ही त्या ठिकाणी चांगला हे देऊ शकाल. अन्यथा तुम्हाला बाकीचे जे इतर बिना कामाचे लोक आलेले आहेत त्यांनी तर मला म्हणणं आहे येऊन त्यांच्या जीवाला धोका करून घेऊ नये, कारण की काय खूप आता टेम्परेचर वाढलेलं आहे, तर खूप अवघड गोष्टी होतात. <coughs> तर त्या गोष्टीचं तुम्ही सगळ्यांनी पालन करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. तुमचे बूट असतील, सॉक्स असतील, तुमचे जे बाकीचे इव्हेंटमध्ये तुम्ही सगळ्या सूचनांचं अधिकारी वारंवार त्या ठिकाणी सूचना देत असतात, तर त्या सूचनांचं कायम पालन करायला पाहिजे. सगळ्या गोष्टीचं पालन करायचं तुम्ही, एकही गोष्ट अशी सोडायची नाही आणि हुल्लडबाजी करायची नाही त्या ठिकाणी, याला त्याला हे म्हणायचं नाही. आपलं आपलं काम ज्या इव्हेंटमध्ये आपण आहोत त्या इव्हेंटला बरोबर जास्तीत जास्त कसे मार्क आपल्या पदरात पाडून घेता येतील त्या पद्धतीने तुम्ही ते ताकद लावायची. इतर गोष्टीमध्ये ताकद घालवायची नाही, चांगल्याच गोष्टीत ताकद घालवायची. तीच तुमच्या भावी तुमच्या भविष्याच्या वाटचालीसाठी चांगली असणार आहे. तर सांगण्याच्या गोष्टी एवढ्याच होत्या. अजून तुम्हाला जर काही चांगले सुझाव, सूचना किंवा काही अभिप्राय तुमचे असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि आमच्या Sagar Dani झिरो झिरो सात या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट आणि फॉलो करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि अशीच चांगली चांगली माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळत राहील. तर परत एकदा त्या उमेदवाराला परळीच्या आपण एक या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, कारण की तो त्या ठिकाणी भरती देण्यासाठी आला होता आणि त्यांनी ते इव्हेंट पूर्ण केला होता असं त्या प्रेस नोटमध्ये दिसतंय. तर ते त्या ठिकाणी त्याला ते अस्वस्थ वाटू वाटू लागल्यानं तो भोवळ येऊन पडल्यासारखं झालं आणि त्याला dehydration मुळंच त्याला अटॅकसारखा प्रकार येऊन याच्यामध्ये तो मयत झालेला आहे. तर त्या उमेदवाराला आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून येणारा काळ उद्यापासून परत सर्व जे पोलीस उमेदवार असतील, भावी पोलीस असतील, khaki चं स्वप्न उराशी बाळगून आईवडिलांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी, त्यांचं भविष्याचं स्वप्न चांगलं करण्यासाठी ते मैदानात उतरतील आणि सगळ्या गोष्टींच्या सूचनांचं पालन करतील असंच मला वाटतंय. आणि त्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो परत एकदा आणि मी माझं हे लाईव्ह सेशन थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.